नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्या त्यांना मी रिक्वेस्ट करते की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत झिरकं. झिरकं ही नाशिककडची रेसिपी आहे, पण आपल्याला जर कधी भाजी करायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. आपण ही रेसिपी भातासोबत एन्जॉय करू शकतो आणि अतिशय कमी वेळात होणारी आणि छान चवीला लागणारीसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर आपल्याला या रेसिपीसाठी लागणार आहेत भाजलेले शेंगदाणे. हे शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. मी साल काढून घेतलेले नाही, तुम्ही हवं तर साल काढून घेऊ शकता. त्यानंतर लागणार आहे जिरे, कोथिंबीर घेतली आहे मी भरपूर. त्यानंतर आल्याचा एक तुकडा घेतला आहे, मिरच्या घेतल्या आहे आणि लसूण घेतला आहे. हे आपल्याला सगळं मिक्सरमधून बारीक वाटण करायचं आहे या गोष्टींचं. चवीनुसार मीठ मी काढून ठेवलं आहे, पण हे आपल्याला वाटणामध्ये नाही करायचं आहे. ते नंतर मग वाटण जेव्हा आपण परतवू तेव्हा ते वाटणामध्ये मीठ टाकायचं आहे. हे सगळं मी सामान काढलं होतं ते मी मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट करून घेणार आहे. अशा प्रकारे बारीक पेस्ट केल्यानंतर आपल्याला तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन हे वाटण तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. मी तेलाच्या फोडणीतसुद्धा नंतर जिरे टाकले आहे आणि वाटणालासुद्धा मी जिरे घेतले होते, त्याने चव छान लागते. अशा प्रकारे ते वाटण आपल्याला जिरे मोहरीची फोडणी दिल्यावर चांगलं परतवायचं आहे. वाटण मंद गॅसवर परतवलं तर मग नंतर ते चांगलं परततं आणि मग त्याला छान तरी येते नंतर उकळीच्या वेळेस. आता हे वाटण जास्त होतं म्हणून मी थोडंसं वाटण काढून ठेवलेलं आहे. हे वाटण नंतर तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता, फ्रीजमध्ये स्टोअर करून एक दोन दिवस ठेवू शकता तुम्ही. आता हे मला जेवढं पाहिजे होतं वाटण तेवढं मी ठेवलं आहे आणि नंतर मी त्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहे. त्याची जास्त पातळ पण करायचं नाही आहे आपल्याला हे. अशा प्रकारे मग एकदम सोपी रेसिपी आहे. आता यानंतर फक्त मी चवीनुसार त्यात मीठ टाकणार आहे. गरम भात आणि हे झिरकं तर अतिशय उत्तम बेत आहे. तुम्ही नक्की एखाद वेळेस आपल्याला कंटाळा येतो बऱ्याचदा स्वयंपाक करायचा, तर ही रेसिपी तुम्ही नक्की क ट्राय करू शकता.
आता याला नंतर क मंद गॅसवर आपण दहा मिनिट ठेवून उकळी आण आली की आपलं झिरकं तयार होतं. अशा प्रकारे झिरकं आणि भात हा बेत तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कसं वाटलं. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार, thank you.